स्ट्रगल प्रत्येकांच्या लाईफमध्ये आहे तर मला आठवतात भरपूर गोष्टी म्हणजे मला काही गोष्टींसाठी किती धडपड करावी लागली होती त्यावेळेस मी मग हनी सिंगला ऐकायला लागलो हार्डी संधू बोहिमिया ह्या लोकांना ऐकून ऐकून ना मला ते त्या गोष्टीची आवड निर्माण झाली आणि मी त्या गोष्टीकडे अट्रॅक्ट झालो कमेंटमध्ये कमेंटमध्ये बघतो तर काही लोक का बोलतात अल्लू अर्जुनसारखा दिसतो काही लोकं बोलतात डिवाईनसारखा दिसतो डिवाईन बाईसारखा काही <laughs> लोकं बोलतात शार्दू दादू सारखं दिसतं डोक्यात होतं की सगळ्यांना आवडेल असं मी काय करू शकतो तर मला एक ही कंपोजिशन सुचली आणि वर्ड सुचला गुलाबी साडी आणि त्याच्यावर मी काम केलं आणि त्याच्यात माझा भाऊ जी स्पार्क ज्याने खूप अप्रतिम म्युझिक दिलं आहे तर आम्हाला जेव्हा गाणं आम्ही बनवलं तेव्हाच वाईफ आलेले की भाई हे गाणं काहीतरी वेगळं आहे बाकीच्या गाण्यांपेक्षा करायचो रॅप करता करता माझ्याकडे एफ एल स्टुडिओ होता तर मी त्याच्यावर फक्त बीट्स बनवायचो कारण की मला स्केल वगैरे नाही कळायची तर मग मी ते बीट्स बनवत म्हणजे मला ते स्वतः बीड बनवायला यायला लागले माझा मॅसेज एकच असेल की तुम्ही तुमच्यामध्ये गट्स आहेत है ना आणि त्यात अमीर गरीब काही नसतं सगळ्यांची एक वेळ असते त्याच्यामध्ये खूप कला आहे ते काहीही करून पुढे येतात त्यामुळे तुम्ही काम करत राहणं थांबता एना क्रेवाली कुटे निघाली घालून साडी लाल गुलाबी पागल करते तुझी मोरणीसी चाल गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी राजा फोटो माझा कार्ड नमस्कार मी संजू राठोड आणि तुम्ही मला पाहत आहात द फिल्मी टाउन मराठीवर थँक्यू सो मच तर संजू खूप खूप मनापासून स्वागत आहे बॅक टू बॅक एक हिट ट्रेंड तुम्ही चालू केला आहे ब्लॉकबास्टर ट्रेंड तुम्ही चालू केलं आहे आणि स्पेशली मराठी इंडस्ट्रीमध्ये मराठी गाण्याला तुम्ही एक नवीन लेवलवरती नेऊन पोचवलं आहे त्यामुळे खूप खूप आनंद होते मला आणि खूप खूप त्यासाठी शुभेच्छा फायनली ब्राईट तुझी नवरी या गाण्यासाठी आपण भेटलो मला नक्की जाण्याला आवडेल स्टार्टिंगचा मी तुला हे विचारेल की कशा प्रकारची फिलिंग आता तुला तुझ्या मनामध्ये आहे कारण कारण आता सगळ्या गोष्टी सेट होऊ लागल्या आहेत आपली गाणी व्हायरल होत आहेत कशा प्रकारची आता मनामध्ये फिलिंग आहे खूप भारी फील होतं आहे म्हणजे ज्या वेळेचा मी, मी वाट बघत होतो किती वर्षापासून पाच सहा वर्षापासून मी वाट बघत होतो आणि ती वेळ मला वाटतं आता आली आहे आता मी जे माझ्या डोक्यात खूप मोठे मोठे सोप म्हणजे पूर्ण करायचे आहेत ते त्या त्या पॉईंटवर मी आलो आहे आणि मराठी गाण्यांना आता ग्लोबली घेऊन जाणार मी हंड्रेड पर्सेंट क्या आहे काय सांगशील संजू ज्यावेळी तू एक स्ट्रगलर ॲक्टर प्रत्येकची एक वेगळी स्टोरी असते स्टार्टिंगमध्ये स्ट्रगलिंग करावं लागतात स्ट्रगलचे दिवस तुला तु आठवतात आता ज्याप्रकारे तू यु नो सक्सेस एन्जॉय करते स्ट्रगलिंगचे दिवस तुझे कसे होते स्ट्रगल प्रत्येकांच्या लाईफमध्ये तर मला आठवतात भरपूर गोष्टी म्हणजे मला काही गोष्टींसाठी किती धडपड करावी लागली होती आणि माझ्यासाठी त्या गोष्टी आता थोडा इझी झाल्या आहेत तर मला असं वाटतं की मला ज्या गोष्टींमुळे मी थोडासा मागे होतो आता मी त्या गोष्टी करणार आहे आणि आता माझे रस्ते थोडे ओपन झाले आहेत तर मी अजून मला वाटतं की मी अजून खूप काही रिव्होल्यूशन आणू शकतो मराठीमध्ये जे माझं आधीपासून स्वप्न होतं की मराठीला मला एक लेवलला घेऊन जायचं आहे आणि मी आपल्या मराठीला तिकडे घेऊन जाणार ज्याप्रकारे मी तुझ्या बायामध्ये वाचलं की धनवाड या डिस्ट्रिक्टमधून तू आलास या गावातून आलास एका गावातल्या माणसाला इंडिपॉपचं कसा यु नो एक क्रेज लागला कशा प्रकारची ती सुरुवात झालेली थोडंसं त्याच्यावरती प्रकाश देतो मी आधीपासूनच सगळ्याच टाईपचे गाणे ऐकतो म्हणजे जुने नवीन सगळेच गाणे ऐकतो पण मग हळूहळू नाही का की इंटरनेटमुळे काहीतरी वेगळं ऐकण्याचं आणि ती आवड मला निर्माण होती त्यावेळेस मी मग हनी सिंगला ऐकायला लागलो हार्डी संधू बोहिमिया ह्या लोकांना ऐकून ऐकून ना मला ते त्या गोष्टीची आवड निर्माण झाली आणि मी त्या गोष्टीकडे अट्रॅक्ट झालो आणि ज्या प्रकारे आता मी बघतो आहे तुझा लुक आहे ना अल्लू अर्जुनसोबत थोडासा मॅच होतोय असं तू कोणी सांगितलं आहे की अरे तू तर अल्लू अर्जुन सारखा दिसतोय आता मीच कन्फ्यूज आहे मध्ये कमेंट्समध्ये कमेंट्समध्ये बघतो तर काही लोक बोलतात अल्लू अर्जुन सारखा दिसतो काही लोक बोलतात डिवाईन सारखा दिसतो डिवाईन सारखा काही लोक बोलतात शारदूत ठाकूर सारखा दिसतो तर काही लोक बोलतात मुन्यावर सारखा दिसतो तर मी कन्फ्यूज आहे Actually, मी माझ्यासारखं दिसायला पाहिजे असं मला वाटतं पण तुला जर एखादा जर कोणी म्हणतोय की अलू सारखा दिसतो मग हे ॲक्सेप्ट करायला काय हरकत आहे अजिबात नाही एवढ्या मोठ्या माणसाबद्दल तर खूप रिस्पेक्ट आहे आणि त्या माणसासोबत आपल्याला कम्पेअर करणं म्हणजे साहजिक मोठी गोष्ट आहे <laughs> मी तुझं एक व्हिडिओ बघत होतो त्या व्हिडिओमध्ये एक स्टेजवरती तुझं गाणं लागलेलं ते स्टेज मला वाटतं होळीचा काहीतरी कार्यक्रम होता त्या स्टेजवरती तुझं गाणं गुलाबी साडी आहे आणि त्याच्या कॅप्शन मध्ये मी असं बघितलेलं की फ्रॉम बेडरूम टू टिल स्टुडिओ स्टुडिओ टू टिल स्टेज तर मला एवढी तर खात्री आहे की बेडरूमपासून सुरुवात झालेली तर मला नक्की जाणून घ्यायचं आहे की याच्यापूर्वी आपण गुलाबी साडीबद्दल बोलतोय कारण का सक्सेसफुल झालं तर लेट्स टॉक अबाउट इट काय सांगशील बेडरूम अशी सुरुवात आहे गाण्याची झालेली तर कशाप्रकारे झालेली कशाप्रकारे कल्पना आ, मी नेहमीच काहीतरी शोधत असतो म्हणजे असं नाही की रिसर्च करायचं लोकांना काय आवडू शकतं आणि काय वेगळं होऊ शकतं तर मला असं वाटलं की कॉमन म्हणजे मी कॉमन माणूस आहे म्हणजे गावाकडचा तर मला वाट असं डोक्यात होतं दो की सगळ्यांना आवडेल असं मी काय करू शकतो तर मला एक ही कम्पोजिशन सुचली आणि वर्ड सुचला गुलाबी साडी आणि त्याच्यावर मी काम केलं आणि त्याच्यात माझा भाऊ जी स्पार्क ज्याने खूप अप्रतिम म्युझिक दिलं आहे तर आमचं म्हणजे आमचा कॉम्बो तर ब्लॉकबास्टरच आहे तर आम्हाला जेव्हा गाणं आम्ही बनवलं तेव्हाच वाईफ आलेले की आ, भाई हे गाणं काहीतरी वेगळं आहे बाकीच्या गाण्यांपेक्षा आणि ते तुम्ही आज बघताय ते ग्लोबली ट्रेंड करत आहे आणि सगळ्यात मी म्हणजे टाईम स्क्वेअरला आपलं गाणं लागलं मराठी गाणं टाईम स्क्वेअरला लागलं खूप मोठी गोष्ट आहे आणि नेहमीच आता लागतच राहणार असं मला वाटतंय खूप खूप अभिनंदन खूप मनापासून यु नो एक आनंद होतोय की आपलं मराठी आर्टिस्ट कोणतरी आपल्या एका रुरल प्लेसेसमधून आले आणि ते रूल करत तर खूप आनंद होतो मनापासून मला एक गोष्ट सांग ज्याप्रकारे आता तू म्हणाला की झी स्पार्कचे क बीट्स असतात आणि तुझे लिरिक्स असतात कशा प्रकारचे हे यु नो दोन गोष्टी जुळून येतात आणि कशा प्रकारची सुरुवात होते स्पेशली स्पेशली तुझी कंपोजिशन पहिली होते सॉरी त्याची त्याची बीट्स पहिले असते किंवा तुझी कंपोजिशन पहिली असते आणि कशाप्रकारे ते लिरिक्स वगैरे होती मी कम्पोज करतो मी लिहितो मी कंपोज करतो आणि मग मी सरळ सरळ त्याला पाठवून देतो की ब्रो मी हे कंपोज केलं आहे हे केलं आहे आता तुझ्या हिशोबाने तू कारण की त्याची क्रिएटिव्हिटी भारी आहे माझी क्रिएटिव्हिटी कम्पोजनमध्ये चांगली आहे तर आमच्या दोघांचं जे बॉन्डिंग आहे आणि जे थॉट प्रोसेस आहे ती मॅच होते वाईब मॅच होते त्यामुळे एकमेकांना सांगायची गरज नाही पडत म्हणजे तो पण मला जास्त सांगत नाही की त्याला माहिती आहे की मी जे करेल चांगलंच करेल आणि मी पण त्याला सांगायची गरजच नाही पडत तर आमच्या दोघांची जी बॉन्डिंग आहे ती अशी जुळून आली त्यामुळे मला वाटतं की सगळेच गाणे चांगले होतात प्रकारे मी तुझ्या लिरिक्सवरती थोडंसं ध्यान दिलं तुझ्या लिरिक्समध्ये आता स्पेशली ब्राईड तुझी नवरी त्याच्यामध्ये सॅलरी नाही बघणार असं काहीतरी एक लाईन आहे दुसरी गोष्ट नऊवारी साडीमध्ये तू बोलतो नको मला बंगला नको मला गाडी नंतर आता शेवटी तुझं गुलाबी साडी की फोटो काढणारे असं असं सगळ्या ते गोष्टी आहेत तर तू मुलीचे म्हणजे खूप सारे आपले जे मित्रमंडळी आहेत स्पेशली मेल्स फ्रेंड्स आहेत तर लोक थोडेसे येणार आहेत हा मुलींकडूनच बोलतोय मग याची इच्छा नेमकी काय आहे हा मुलींकडनं बोलतो आहे आणि दुसरी गोष्ट तुला तुझी पार्टनर तशी हवी आहे का म्हणजे तिला बंगला नको आहे गाडी नको आहे फक्त नववारी साडी पाहिजे का दुसरी गोष्ट सॅलरी बघणारी नाही पाहिजे तिसरी गोष्ट फक्त फोटो काढणारी गुलाबी साडी अशी घालणारी काय पाहिजे असं काय तुझ्या मनामध्ये काय चालतं ॲक्च्युली ऑब्झर्वेशन मी ऑब्झर्व करतो बऱ्याच गोष्टी आणि फिलिंग्स मुलींच्या साईडने जरी असलं तर मुली काय विचार करत असतील है ना ते मला ऑब्झर्व करावं लागतं म्हणजे असं नाही की मुलीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने लिहायचं म्हणून म्हणजे ह्याला मुलींबद्दल समजतं म्हणजे इन द सेन्स तो एक सेन्स प्रत्येकांमध्ये असतो आणि तो नोटीस करायचा असतो तर मुलांचे पण काही रिक्वायरमेंट्स असतात असे असते काही मुलींचे पण असतात तर ते सगळं मॅच करून थोडा विचार करून मी ते लिहून टाकते एक फिल्म आलेली अगबाय आर्या त्याच्यामध्ये त्या कॅरेक्टरला बायकांची जी गोष्टी असतात ते ऐकायला तर त्याला समजतात तसंच त्या तुझ्या बाबतीत असं काहीतरी झालेसारखं मनाला काय हरकत नाही काय सांगशील ज्याप्रकारे आता आपण बघतो एक म्युझिकला नवीन ट्रेंड लागला आहे आता प्रकारे आता एक दिलजित दोसांज करून नावाचा एक आर्टिस्ट आहे तो हां तो ग्लोबली चालतो स्पेशली ते द लवर सॉन्ग कोचेला करून नावाच्या यू एस एच्यामध्ये तो, तो फर्स्ट असा इंडियन आहे ज्यांनी कोचेलामध्ये केलं आहे आणि माझी अशी खरंच इच्छा आहे की तू एक दिवशी तिकडे तू परफॉर्म करणार आहेस तुम्ही म्हणजे माझ्या मनातली गोष्ट बोलली माझे जे ड्रीम्स आहे त्याच्यातलं हे एक ड्रीम आहे आणि दिलजीत दादा फेवरेट आहे माझे काही म्हणजे फेवरेट नसणार असं हो म्हणजे त्याला काही हेच नाही तर बिलकुल मी प्रयत्न करेल शंभर टक्के मी खूप धडपड करेल खूप पडणार परत पड़ उभं राहणार पण मग मी ते एक दिवस पूर्ण करणार आय लायक यू ॲटिट्यूड नेवर गिव्ह वाला ॲटिट्यूड नेहमीच असला पाहिजे ज्याप्रकारे तू आता म्हटलं की तू पहिलं द बादशाला ऐकायचा धानिक ऐकायचा आणि बऱ्याच गोष्टी लोकांना ऐकायचा कशी तुला ही म्युझिकची आवड निर्माण झाली आणि कशाप्रकारे तू स्वतःचा इनपुट त्याच्यामध्ये टाकू लागला कशा प्रकारचं ते सगळ्या गोष्टी तुझ्यासोबत घडून आली मी रॅप करायचो आणि रॅप करता करता माझ्याकडे एफ एल स्टुडिओ होता तर मी त्याच्यावर फक्त बीट्स बनवायचो कारण की मला स्केल वगैरे नाही कळायची तर मग मी ते बीड्स बनवत मग म्हणजे मला ते स्वतः बीड बनवायला यायला लागली तर मला वाटलं की चल यार आपण बीड्स बनवतो आहे आपण करत राहू मग मी पुढे करत गेलो रॅप करत गेलो करत गेलो आणि हळूहळू माझ्याकडनं चांगले चांगल्या कंपोजिशन वगैरे व्हायला लागले आणि मला जे आजूबाजूची पब्लिक त्यावेळेस होती त्यांचा प्रोत्साहन मला फुल पॉझिटिव्ह होता तर मला वाटायचं की यार एवढं पॉझिटिव्ह असं चालेल एखादा फेकू शकतो की अरे ठीक आहे सगळेच नाही बोलू शकत तर मला सगळीकडनंच एक ते चांगल्या गोष्टी ऐकायला भेटल्या की तू चांगला करतोस तर मग मला ती एनर्जी भेटली आणि मग मी काही शोज केले टे स्टेज शोज आमचा बँड होता एन स्क्वेअर रॉक बँड त्या बँडमध्ये मी आम्ही प परफॉर्म करायचो तर तेव्हा मी आमच्या साईडला खूप फेमस झालो तर मग तेव्हा माझ्यामध्ये ती एनर्जी आली की मी आता मोठं काहीतरी करेल आणि मी हळूहळू आज मी एक ह्या लेवलला केलं पुढे जाऊन थोडं त्या लेवलला हळूहळू असं मी लेवल वाढवत गेलो आणि माझा प्रयत्न आहे की मी एका दिवशी पूर्ण असं मराठी भाषेचा जो जी गोडवा आहे मराठी भाषेचा तो सगळीकडे फैलवणार एक नक्कीच जाणून घ्यायला मला आवडेल ज्याप्रकारे मी तुझ्या लिरिक्सवरती ध्यान देऊ लागलो आहे आता सध्याला स्पेशली एक सॅलरी नाही बघणारी पाहिजे दुसरी गोष्ट ती म्हणजे नको बंगला ना गाडी मला पाहिजे तर ह्याच्यामध्ये ना कुठे ना कुठे एक डीप मिनिंग आहे मला असं वाटतं स्पेशली एक मुलगा असून मला असं वाटतं की डीप मिनिंग आहे तसं लव लाईफ वगैरे असं काहीतरी झालं आहे का त्याच्यासोबत म्हणजे प्रत्येकाच्या लाईफमध्ये होतं आहे ना लव लाईफ तर प्रत्येकाच्या लाईफमध्ये असते पण मला असं आता असं झालं आहे ना की मला ऑब्झर्वेशन करूनच लिहायला मजा येते म्हणजे स्व सो, स्वतःसोबत घडलेल्या भरपूर गोष्टी आहे मी त्या पण त्याच्यात पुट करतो पण असं नाही की मला कसं असतं ना की कॉमन गोष्ट पाहिजे म्हणजे जे तुमच्यासोबत पण होतं माझ्यासोबत पण होतं अशा गोष्टी रिलेट करायला पाहिजे सगळ्यांना तर मी तेच करण्याचा प्रयत्न असतो बाकी आता तुम्ही म्हणताय की नको मला बंगला पाहिजे हे पाहिजे ते पाहिजे म्हणजे तिला काहीच नको आहे पण असे पण गाणे आहेत की तिला ते पाहिजेच लाईक झुमका ती म्हणते झुमका पाहिजे हे पाहिजे ते पाहिजे तर पुढे पण असे गाणे आहेत की त्याच्यात तिची डिमांड आहे असं आहे सध्या खूप यु नो म्युझिकला एक नवीन मा ग्लोबली एक वातावरण लाभलं आहे असं म्हणण्यात काय हरकत नाही स्पेश ती मराठीमधून असू द्या पंजाबीमधून असू द्या किंवा बऱ्याच ठिकाणीमधून असू द्या बऱ्याच ठिकाणी खूप खूप चांगल्या प्रकारचे यु नो जे न्यू फेसेस न्यू टॅलेंट लोकांना पाहायला भेटत आहेत तर त्यांच्यासोबत आपलं पण एक रिकग्नायझेशन व्हावा ह्यासाठी तुझी धडपड आता सध्याला काय yes, चालू आहे यस धडपड चालू होती पण आता भरपूर काही गोष्टी आहेत जे तुम्हाला लवकरच बघायला मिळणार यस आणि म्हणजे माझ्यासाठी तर खूप मोठी गोष्ट आहे आणि लवकरच मी ते गुपितच ठेवतो पण लवकरच घरच्यांकडून काय प्रोत्सा म्हणजे प्रोत्साहन तुला लाभतं प्रत्येक वेळी जेव्हा पण तू काय ना काहीतरी नवीन प्रेक्षकांसमोर घेऊन येतो असं कधी होतं का म्हणजे स्पेशली आपलं पहिलंच आपला पहिला ऑडियन्स आपल्या घरचे आहेत त्या लोकांना पहिलं ऐकू आणि नंतर त्या लोकांना आवडतं तर आपण ग्लोबली घेऊन जाऊ असं काय असतं का नाही मी आधी घरच्यांना ऐकवतो म्हणजे मला माझ्या घरच्यांना कसं थोडा डान्सवाले गाणे आवडतात तर मी काय गाणे जे सायलेंट आहेत शांत लव सॉन्ग मी ते नाही ऐकवत पण मग जे डान्स वगैरेवाले गाणे आहेत मी त्यांना लगेच पाठवतो आणि ते पण जे ब्राईडवालं गाणं आहे ते पण मी त्यांना पाठवलं आणि त्यांना खूप आवडलं मम्मी म्हणे लिरिक्स खूप भारी आहे माझ्या मम्मीला एवढं नाही कळत पण बोलले की खूप भारी आहे मला खूप आवडले म्हटलं चालणार आपल्याला दोन प्रकारचे प्रेक्षक लाभतात एक तर इन्करेज करणारे आणि एक डिस्करेज करणारा असं कधी तुला यासोबत झालं की डिस्करेज खूप होत आहे किंवा म्हणजे असं यायला नाही पाहिजे होतं आपल्यासमोर असं कधी मी ॲक्च्युली त्या गोष्टींकडे लक्षच देत नाही म्हणजे मी एक वेळ होता की त्या गोष्टींकडे लक्ष देऊन देऊन मी ना पूर्ण डिमोटिवेट झालेलो आणि पूर्ण निगेटिव्ह म्हणून गेलेलो पण सध्या दोन तीन वर्षापासून मी त्या गोष्टी म्हणजे पूर्णपणे शंभर नाही एक हजार टक्के मी त्या गोष्टी इग्नोर करतो म्हणजे कोणी मला कितीही काय बोलून गेलं कितीही निगेटिव्ह बोलू दे तरी मी हो हो बोलतो आणि निघून जातो नितेश आणि ऑफकोर्स वैष्णवीबद्दलचं काय सांगशील प्रकारचे यु नो तिघांची कारण कर वैष्णवी ऑफकोर्स शी इज अ गुड डॅन्सर ही इज अ गुड आर्टिस्ट ॲक्टर आणि तू तर ऑफकोर्स ग्लोबली ट्रेंड होणार आहे तर सगळ्यात सगळ्यात भारी म्युझिशियन जायचं प्रकारची तिघांची युनो जोडी जुळून आली काय ॲक्च्युली आमच्या तिघांचं असं आहे ना कनेक्शन खूप आधीपासून आहे hmm. म्हणजे आम्ही कुठे ना कुठे इन्स्टावर असं बोललेलो आहे तर नितीश दादासोबत झालं वैष्णवीसोबत झालं वैष्णवीला तर नऊवारीच्या वेळेस पण आम्ही विचारणार होतो पण त्यावेळेस काही रिझनमुळे आमचं कॉन्टॅक्ट नाही झाला तर तेव्हापासून आमचं चालू होतं की आपण लवकरच करू आणि शेवटी आमचा तो योग जुळला hmm. आणि तिघांची बॉन्डिंग जी जमली ना बॉस म्हणजे आम्ही खूप चांगले फ्रेंड्स आहोत आता जर असे खूप हार्डवर्कर आहेत दोघं म्हणजे दिसून येतं की यांनी इथपर्यंत पोहोचले पण ते कसे पोहोचले की त्यांनी खूप मेहनत करून पोहोचले पूर्ण रात्रभर शूट शूट केल्यानंतर पण त्यांची जी एनर्जी होती ती तेवढीच ॲज इट इज होती तर ते भारी वाटलं काय सांगशील जर अशा कोणत्या गोष्टी असतील तू जे त्यांच्याकडनं यु नो अडॉप्ट करायला तुला आवडेल अशा कोणत्या क्वालिटीज असतील त्यांच्याकडनं अडॉप्ट करायला पॉझिटिव्हिटी म्हणजे फुल पॉझिटिव्ह होते यार म्हणजे काही टेक्निकल इश्यूज झाले शूटला म्हणजे प्रत्येक सेटला होतंच पण तरी पण ते तसेच चिल हसत होते आणि आमचं म्हणजे मस्ती मजाक चालू आता आम्ही कसं शूटचा लोड थोडा असतो मनीष झाला आमची एक टीमच आहे तर आम्हाला थोडं काही थोडा इशू आला की आमचा थोडं स्ट्रेस येतो आम्हाला ते बोलले काय नाही रे होऊन जाईल आणि खूप पॉझिटिव्ह आहेत ते लोकं त्यामुळे मला वाटतं की मी त्यांच्याकडनं पॉझिटिव्हिटी घ्यायला मला आवडेल खूप सारे आता नवनवीन जे सिंगर्स आहेत किंवा खूप सारे आपल्या म्युझिक क्षेत्रामध्ये आपलं करिअर परस्यू करत आहेत बरीच मंडळी आहेत तर त्या लोकांसाठी तुझा काय मॅसेज असेल एक काय नो माझा मॅसेज एकच असेल की तुम्ही तुमच्यामध्ये गट्स आहेत है ना आणि त्यात अमीर गरीब काही नसतं सगळ्यांची एक वेळ असते ज्याच्यामध्ये खूप कला आहे ते काहीही करून पुढे येतात त्यामुळे तुम्ही काम करत राहणं थांबता अडथळे द्या चला व्हिडिओला तुम्हाला पैसे नाही आहे नॉर्मल व्हिडिओ बनवा बेसिक व्हिडिओ बनवा किंवा फक्त तुम्ही चांगले गायक आहात चांगले कंपोजर आहात नॉर्मल फोनमध्ये शूट करून टाका कारण तुमच्यामध्ये कला आहे तर ते एका दिवशी व्हायरल होणार कारण की आजकाल सोशल मीडिया एवढा ॲक्टिव्ह आहे की आपण रील्स थ्रू पण आर्टिस्ट लोक मोठे होतात तर मला तेच म्हणायचं की तुम्ही न थांबता काम करत राहा एक दिवस नक्की सक्सेस मिळेल संजू राठोड भेटला आहे तर दोन ओळी तर ऐकून जाणार दोन्ही कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी पागल करते तुझी चाल गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ अशी wow. डोळ्यात पाहू नको आणि लाजत जाऊ नको दिसते घराणी ना, तुला नवरी करून आता नेणार ना येणार ना घराणी तुला नवरी करून आता नेणार ना wow, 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 wow. काय सांगशील फायनली प्रेक्षकांना त्या वगैरे गाणं ट्रेंड करते आवा। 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 सगळ्यांना विनंती आहे की जसं मागच्या नऊवारी साडी गुलाबी साडी आणि माग्या बाकी सगळ्या गाण्यांना प्रेम दिलं आहे तसंच माझ्या या गाण्याला पण प्रेम द्या अशी अपेक्षा करतो आवडलं तर सगळ्यांनी शेअर करा कमेंट करा भारी वाटतं तुमचं कमेंट वाचून थँक्यू धन्यवाद थँक्यू सो मच संजू आमच्यासोबत गप्पा मारण्यासाठी आणि पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा थँक्यू थँक्यू नमस्कार मी संजू राठोड आणि तुम्ही मला पाहत आहात द फिल्मी टाउन मराठीवर थँक्यू सो मच